नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन भागामध्ये. तर आज आहे दिवस सहावा. आज आपण भेट दिली आहे विश्वविक्रमी कोकणनगर गोविंदा पथक यांच्या मंडळाला. अ, या या देवीला कोकणनगरची आई माऊली सुद्धा म्हणतात. तर आपण आज त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत बा-, बातचीत करू, त्यांचा इतिहास जाणून घेऊ व त्यांची खासियत ऐकू. तर आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते नक्कीच सांगा आणि जर का आम्हाला तुमच्या मंडळामध्ये इन्व्हाइट करायचं असेल तर तुम्ही हमखास करा. Thank you. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तर त्याचे उत्तर द्या. तर पहिला प्रश्न विचारतो, आपल्या मंडळाबद्दल थोडा इतिहास सांगा.
मुंबई उपनगरामध्ये जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी कोकणनगर हा मालवणी लोकांचा एक वस्ती या ठिकाणी आहे आणि या कोकणनगर विभागामध्ये एकोणीसशे ऐंशी मध्ये कोकणनगर रहिवासी संघाची स्थापना करण्यात आली आणि त्यातूनच कोकणनगर सार्वजनिक गणेशोत्सव व नवरात्र उत्सव हे विभागामध्ये दोन उत्सव साजरे केले जातात. गेली शेहेचाळीस वर्ष हे दोन उत्सव, गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, विभागातील रहिवासी, गणेश भक्त, त्याचप्रमाणे आमचे काही मंडळाचे पदाधिकारी, हितचिंतक यांच्या माध्यमातून हे दोन्ही उत्सव गेली शेहेचाळीस वर्ष अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आणि सर्वांच्या सहकार्याने हे कार्यक्रम दोन्ही सुरू आहे.
अ, तर आपल्या मंडळाच्या देवीचं आगमन कसं असतं?
आमच्या देवीचं आगमन गेली शेहेचाळीस वर्ष हे त्याच दिवशी जास्त करून सकाळीच केलं जातं. वाजत गाजत जे काही आमचे काही मंडळ आहे त्या मंडळाचे सर्व पदाधिकारी या आगमनामध्ये सहभागी होतात आणि विभागातील रहिवासी सर्वांच्या भक्तिभावाने हे आम्ही आगमन करतो. पण यावर्षी जे आम्ही जे आगमन केलं हे आगमन आम्ही हे आगमन आम्ही आदल्या दिवशी केलं आणि या ठिकाणी जे कोकणनगर गोविंदा पथक आहे ज्यांनी आता जो विश्वविक्रम केला यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे या विभागामध्ये बाळगोपाळ क्रीडा मंडळ, त्याचप्रमाणे जी इतर काही आमची जी मंडळ आहे त्या मंडळाने एक नवीन काहीतरी उपक्रम, आगमनाचा एक नवीन काहीतरी उपक्रम, त्याप्रमाणे सर्व मंडळ सर्व मंडळ त्याचप्रमाणे विभागातील रहिवासी भक्त, देवी भक्त यांनी एकत्र येऊन हा जो आगमनाचा जो सोहळा होता अतिशय सुंदर असा हा आगमन सोहळा जवळजवळ तीन तास तीन तास हा आगमन या ठिकाणी सुरू होतो आणि या आगमनामध्ये सर्वच विभागातील रहिवासी असो, गणेश देवी भक्त असो, यांच्या सर्वांच्या सहकार्याने अतिशय सुंदर असा हा आगमन सोहळा आम्ही यावर्षी प्रथमच आदल्या दिवशी या ठिकाणी केलेला आहे. याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
मला आपल्या देवीबद्दल, यावर्षीच्या देवीच्या मूर्तीबद्दल काहीतरी वैशिष्ट्य सांगा.
पहिल्यापासून सांगू की तुला आता म्हणजे देवीचं वैशिष्ट्य असं की पहिल्यापासून काय काय घडलं, कशामुळे काय, कोणाला नवसाला पावते काय असं.
हो, ते सांगितलं तरी चालेल.
एकोणीसशे ऐंशी साली आम्ही एका फोटोवर मध्ये फोटो लावून नवरात्र उत्सव चालू केला. काही कालांतराने देवीची मूर्ती बसवून नवरात्र उत्सव चालू केला. त्यानंतर देवीची ओटी भरण्यास येणाऱ्या ज्या महिला भक्त आहेत त्यांची नवस पूर्ण नवस नवस बोलायचे ते नवस पूर्ण करून काही महिलांनी सोन्याचे छोट्या प्रमाणात दागिने, साड्या असे हे हे केलेलं आहे. बऱ्यापैकी नवस फेडलेले आहे. या सर्वांना देवीवरती पूर्ण विश्वास आहे आणि देवीचं ओटी भरण्यापासून कमीत कमी पंधराशे ते सोळाशे
महिला ओटी भरतात,
महिला ओटी भरतात या याला नवरात्र उत्सवामध्ये. देवीची आमच्या चांगल्या प्रकारे सेवा करतात. असं सर्व चालू आहे.
अ, तर अ, आपला मंडळ अस- अ, नवरात्री उत्सवामध्ये काय सांस्कृतिक कार्यक्रम काय
राज्याचे दिवस स्पर्धा असतात,
आजच्या दिवशी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक महिलांचे स्पर्धा ठेवतो आणि आरोग्य शिबिरं ठेवतो.
आरोग्य शिबिर,
असे दोन तीन प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेतो.
लहान मुलांचे कार्यक्रम,
तर खूप
जागरण गोंधळ गोंधळ असतो, नवमीला गोंधळ असतो.
आपला गोंधळ असतो, जागरण गोंधळ असतो.
खूप छान अ, सामाजिक कार्यक्रम पण. तर अ, आपल्या मंडळाबद्दल काय सांगाल? आपल्या मंडळाची खासियत काय?
मंडळाची खासियत म्हणजे म्हणशील तर आज पन्नास वर्षाला मी आता सेहेचाळीस वर्षाला उत्सव करतोय. तर हळूहळू हळू विभागातील प्रसार प्रदेश सर्वांचा वाढतोय आणि त्या अनुषंगाने आमचा गरबाही खूप मोठा झाला.
तर त्या गोष्टी एक जरा वेगळ्या लेवलला चालल्या आहेत. आणि आमचं एक चाललंय की प्लॅटफॉर्म की त्या प्लॅटफॉर्मवरून आम्ही त्या गोष्टी हळूहळू एक लेवलला वरती घेऊन जाऊ, तो विषय आमचा चाललाय.
तर आपली देवी कोणी घडवली?
देवीकडे मूर्तिकार आमचा अभि म्हणून मूर्तिकार आहे, अभि अभिषेक बांदिवडेकर.
बांदिवडे.
दरवर्षी मी त्याकडेच असतो. तर रूप पाकिंग मूर्तीचं तर एकदम वेगळंच आहे. त्याच्या कलाकुसर तर एक नंबर नो डाऊट त्याचा.
सर्व सेवा पुन्हा करतो.
तो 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 प्रोफेसर आहे कॉलेजमध्ये. तो ॲज अ पार्ट टाइम गणपती आणि सगळं बनवायचं आणि सगळं त्याकडे असतं. ते मोठ्या वर्षाचा.
स्थानिकांना काय संदेश द्याल आपल्या युट्यूब चॅनल मंडळाबद्दल?
स्थानिकांना संदेश हा येतो की आता देवीचा उत्सव बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतो, तर जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा. शेवटच्या दिवशी विसर्जनाला किंवा आपल्या आगमनाला नऊ दिवस आधी गरबा चालतो, तर त्यामध्ये आवर्जून सगळ्यांनी सहभाग घ्यावा अशी आमच्या मंडळाकडून नम्र विनंती सर्वांना.
साठी किती लोकांनी मनापासून मेहनत घेतली आहे आपल्या मंडळात?
सध्या जे आपलं तीन वर्षे जे आपली कोकणनगर रहिवासी स- संघ सार्वजनिक गणेशोत्सव नवरात्रोत्सव जे मंडळ आहे, या मंडळामध्ये एक पंचावन्न जे काही मेन पदाधिकारी आहे, सदस्य आणि सल्लागार म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचप्रमाणे विभागातील सर्वच नागरिक म्हणा किंवा आपले जे काही आपले जी मंडळ आहे किंवा आपले ज्या काही दोन इथे सामाजिक संस्था आहेत, ते एक वायुपुत्र हनुमान मंदिर आहे, त्यांचं जे काही मंडळ आहे किंवा आपले एक स्वप्नपूर्ती गणेश मंदिर आहे, या यामध्ये पण जी काही काम करणारी जी काही हे आहेत, कार्यकारी आहेत, कार्यकारणी आहेत, ते पण या ठिकाणी आपल्या या दोन्ही उत्सवामध्ये त्यांचंही आपल्याला योग्य असं नेहमीच सहकार्य मिळत असतं.
तर अ, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मंडळ कोणत्या शिखरावर पोहोचवायचं?
आता चालू आपलं जे काही शेहेचाळीसचं वर्ष आहे, आता आम्ही पन्नासाव्या वर्षामध्ये एक दोन तीन वर्षात चार वर्षामध्ये पन्नासाव्या वर्षामध्ये आपण आगमन करणार आहोत. आणि भविष्यामध्ये जर सर्व आता आत्ताच पण लोकांचं दिवसेंदिवस लोक एकत्र येत आहेत, आम्हाला चांगलं असं लोकांचं विभागामध्ये सहकार्य मिळत आहे. विभागातलंच मिळत असून आजूबाजूची काही आमची जी छोटी मोठी ही आहे, ते न्यू श्यामनगर आहे, इथे बाजूला एक धीरज दर्शन सोसायटी आहे, या ठिकाणी ॲसेंट रेसिडेन्सी आहे, या ठिकाणचे पण भक्त दिवसेंदिवस या ठिकाणी आमच्या गणपती बाप्पाचा हे असो कार्यक्रम असो, नव नवरात्रोत्सव या ठिकाणी ते त्यांचंही आम्हाला वेळोवेळी असं सहकार्य या ठिकाणी ते देवीचं गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. या ठिकाणी देवीच्या वेळी पंचमी असो, अष्टमी असो, नवमी असो, या ठिकाणी तुम्ही बघितलात तर ओटी देवी मा अंबे मातेची ओटी भरायला किंवा इथे दर्शन घ्यायला लोकांची जवळजवळ रांग लागते.
हो. तर अ, या यावर्षी आपलं अशी खास थीम काय बोलू शकतो किंवा ह्या यावर्षी मंडळ असं काय वैशिष्ट्य काय सांगाल?
आमचं डेकोरेशन म्हणजे कसं, आमचं डेकोरेशन सिम्पल वगैरे असतं. आमची मूर्ती पण तुम्ही बघाल, गणपती बाप्पाची असो या अंबे मातेची असो, आमची मूर्ती पण सिम्पल असते. गणपती बाप्पाची अशी बैठी आपली मूर्ती असते आणि आई अंबे मातेची आम्ही अशी उभी, म्हणजे एक आमचं रेग्युलर हे आहे. पण तिचं जे काही तेज आहे, गणपती बाप्पाचं पण जे काही एक मूर्तीचं जे काही तेज असतं किंवा या ठिकाणी जे आता अंबे मातेची तुम्ही मूर्ती बघितली असेल, तिचं जे तुम्ही डोळ्यामध्ये जर ते तेज बघाल तर ते आमचे जे मूर्तिकार आहे अभिषेक बांदिवडेकर किंवा आम्ही इकडे गावडे म्हणा किंवा असं या ठिकाणून जी आम्ही मूर्ती आणतो ते आम्ही सिलेक्शन करून वगैरे एक चांगल्या प्रकारची मूर्ती आणि बैठी मूर्ती जर भरगच्च मूर्ती या प्रकारे आपण ते त्याचं मूर्तीचं आगमन करतो.
तर म्हणजे आपलं मंडळ ग गणेशोत्सव आणि नवरात्री उत्सव दोन्ही साजरा करतो. तर अ, खूप तुमचं तुमच्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद आज आमच्या मंड चॅनलवर भेट दिल्याबद्दल. अ, तर हे मंडळ जोगेश्वरीमध्ये एक वेगळंच अ, नवरात्री उत्सवाला एक अ, आवड किंवा नाव देऊ शकतो असं बोलतोय अ, किंवा वे- आजूबाजूच्या लोकांना लोकांच्या मनामध्ये, भाविकांच्या मनामध्ये एक वेगळीच जागा करून बसलंय. तर अ, तुमच्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. Thank you. जय माता दी.